गुड मॉर्निंग गाईज. तर आपण आता चालून चालावं. आमची माणसं जाम लेट झाली, अजूनपर्यंत त्यांचा पत्ता नाही. पाहू शकता तुम्ही, या आपल्या बोटी आहेत आणि पिवळ्या कलरची आपली बोट आहे ती. तर पाहू शकता तुम्ही, साडेसहा वाजून गेले ना, आता हे उकवलं. हे बघा, ही दोन माकरा दुसरी. गायज, कसं माहित आहे, ऐसा टाइम झाला ना का मला जाम डोका फिरतो, कंटाळा येतो. हे बघा, यांना काही उठायला काही जमत नाही. हे बघा कशी चालली बघा नाक मेंद्री. या ऐसा असतो हो. यांना बोलला ना का राग येतं. तुम्हीच सांगा आता यांना काय करायचं. सो गाईज, आपली बोट आली खलाशी. बघा तुम्ही किती आहेत आमचं. एक यो एक, दुसरा, तिसरा आणि चौथा. मी टांडल आहे.
या चला पोरांनो, चला.
ए लोटर, तो बिनकामाचा आहे, याला का जमून आहे.
टायर.
टायर बोलतो सीताकर खलाशी ना तुला. काय चालली होता चालू झाला चालली. तुम्हाला झोपाय पाहत का नाही? नाही झोपा. हे बघा गाईज, आमची पोरा, त्यांना झोपाय पा काही नाही. त्यांना बोलतो पहिला बोलतो जाला बोलतो जावं आम्हाला काय भेटते. जितारा बोलतो अटकलाय. तर जितारा असेल तर तुम्हाला दाखवूच आम्ही. हे बघा, तर गाईज पाहू शकता आमचा जिताऱ्यांचं लोकेशन. आपली जिताऱ्यांची जाला इथंच आहेत. तर लास्ट शेवटच्या व्हिडिओमध्ये मला एका भावासने विचारलेलं का दादूच बोलतो लोक लोकेशन सांग बोलतो जिताऱ्यांचा. तर लोकेशन बघू शकतस, हा आमचं लोकेशन आहे. पण चुकून जाला टाकायला येऊ नको, कारण का जर आम्ही तुमच्या गावात जाला टाकायला आलो तर तुम्ही आमची जाला ठेवू शकत नाही. तर जरा विचार करून जाला टाकायला ये यावंच असला तर लोकेशन बघू शकतस. गाईज पाहू शकता तुम्ही, लगेच जालाला आपण सुरुवात केली. हा बघ जिताऱ्याचा जाल. जितारा आपल्याला हमखास दोन तीन जितारा पडणारच आज. पटकन जितारा दाखवूया. जरा काय वाटतं
आणि खावाला नाही काही आणला.
नको, लगेच उचलून आलो.
तर काय बघा तुम्ही, पहिलाच कोल्याचा गोला खाली गेलाय. तर दोन ओव्हर आपल्या बाकी आहेत. दोन ओव्हर मध्ये किती षटकार चौकार येतात ते आपल्याला बघायचं आहे. नक्कीच तुम्हाला दाखवू आम्ही कशी चौकार आणि षटकार येतात ते.
सारखं पुरायला जाणार
नाही. तर तिकडे नाही गेला हा टाकले नाही ना.
घालायचा पगार.
तर गाईस पाहू शकता आपण आता दुसऱ्या जालाला सुरुवात केली. पहिले जालांत आपल्याला काही नाही भेटला. दुसऱ्या जालान आता बघू आता काय भेटतं.
भेटेल.
सध्या तर घामीच येते आपल्याला. गाईस पाहू शकता शेवटीचा पिल्लू दाखव, नीट दाखव. बेबी शेवंड आली आपली दालान. तिला काही खावायचं नाही आपण. आता सुरुवात एवढं खटखट खटखट दाखव दाखव. फुगलेली तांब पाहू शकता तुम्ही, फुगलेली तांब दाखव.
आता आता हिला काय हुशार ना.
मला नको दाखवू, तांब दाखव
ना फेकू नको, लास्ट मोठे आहे.
बस, जास्त नको दाखवू. पाहू शकता तुम्ही चिंबोरीचा पिल्लू भरपूर छोटा आहे. हे बघा,
ई काय आहे?
पाहू शकता तुम्ही, थकून माकून लोलते कोली आमचा यो.
पप्पा पप्पा ही बिजी दाखवा.
हे बघा आयसा.
पप्पा ही दाखवा.
काय बोलचाल? काय दुसरा एक भेटला. हा दुसरा एक पिल्लू पाहू शकता तुम्ही चिंबोरीचा, स्पायडर चिंबोरी
काय?
पाहू शकता तुम्ही.
शिंगरा काय तिची?
काय
शिंगरा.
शिंगरा खाली मिनी.
गाईज, आपला आता दुसरा झालाय. दोन झाला तर आपल्याला काही भेटणार.
तर गायज, पोरा पण आमची जाम नाराज झाली ना. जितारा बघायला आलती ना, आज काही जेवायला मावराने आम्हाला भेटला नाही. आपल्याला आलती ताम ताम ती पोट फुगवून आलती, तिला पण फेकायची लागते, खराब झालते पूर्ण. बघा तोबारा बघा आमच्या पोरांची नाराज आहे या. आपण चालू आता घरा. कटाला आला झाला उठवूनशी, तीन झाला उठवली, दीडशे किलो ती तरी काही नाही. मग काय बोलतो पोरा, बोलतो चला पप्पा जाऊ घरा. हे बघा वरी बिरी आम्ही धुवून घेतली आता. ना मावरा बघू शकता आपल्याला. हे बघा जेवा लावू नाही. यो का मावरा आहे का? पाहू शकता तुम्ही आपला खलाशी बंटू दादा वरी धुताना प्रामाणिकपणे. इज्जत आहे ना, इज्जत आहे. बंट्या
तुला सांगते मदत करायला पण तेव त्याच बोलतोय. आल्या ना, आल्या ना, आता येईल जेवण.
कावारे नाही आल्या. मोहित
मग कमीच पडतात ते.
गायच बघू शकता तुम्ही आमची कोलीन, बारकी कोलीन मावराची उंची आली. शेवंड आई मोठी आहेत. प्रियंका, हे बघा मी मावरा आणलाय. ताई मच्छी बघ किती मच्छी आणली आम्ही पकडूनशी. शेवण बघ, काढ शेवण काढ. गायज तुम्ही बघू शकता आमची बारकी कोलीन. हे बघा दीदी, काय आहे ही? शेवंड आई.
आया धरायचं नाही हा.
खाते खातेस का तू?
मारेल.
कशी खाशील? उकरून खाशील का रस्सा?
हाताची सारखी करी.
रस्सा खाशील. मस्त ग. आलीच ना आई मच्छी पकडायला. उद्या येशील? हा हे बघ, ही आमची घाबरी कोली नाही.
बाजूला.
बाबी आत्या, बाबी आत्या आले आमच्या. मावरा बघायला चालन, पण आम्ही काही कुस देणार नाही ना. गाईस, तर आता फायनली आम्ही घरी आलो. आम्हाला पण भरपूर कंटाळा आला आज.
फायनली आम्ही चिंबोरी
आ, आज मावरा पण काही भेटला नाही.
पकडली.
बघू आता नेक्स्ट व्लॉग मध्ये काय भेटते, जितारा भेटते, रावस भेटते, ते तुम्हाला नक्कीच दाखवू आम्ही. चला, टाटा, बाय बाय कर.
Bye bye.
Bye.